मी ओरडायचं माझा बाप मारला, याला ओरडायचं माझा काही संबंध नाही, मी एवढं उभा केलं ह्यानं मातीत घातलं. एकाच लाईनीचे स्वतःच्या स्वार्थासाठी एकदा इकडे थांबायचं, एकदा इकडे थांबायचं, दोघांनी एकावर दिसून मारायचा. ही काळूबाळूची लढाई आहे, हे ध्यानात ठेवा. एक तर ते असेल ते तुझ्या घरात, आणि तुझ्या घरात नसेल तर ते माझ्या घरात. तिसरा एका कामाने पगार येतो दुधाचा, त्याच्यावर आपलं मीठ मार्जिन पाणी सगळं चालतं, रोजगार चालतो. मग ह्याचा विषय काय? कुणी बसवला दूध धंदा? कुठे गेलं तुमचं दूध डेअरी? कुठे गेला दूध संघ? त्याच पद्धतीचं जिल्हा मध्यवर्ती बँक. काय झालं जिल्हा मध्यवर्तीचं बँक? व्हेंटिलेटरवर बँक आहे, धाकधूक चालू आहे. मला सांगा, तुम्ही आज 60च्या पुढचे बरेचसे आहेत, 35च्या पुढचे बरेचसे आहेत. तुमच्या कुटुंबातल्या कुटुंब प्रमुखांना 5-5, 10-10 हजार रुपये या बँकेत फिक्स डिपॉझिट ठेवलेला आहे. मिळतात का पैसे? सांगा, मिळतात का पैसे तुमचे? मग हे कुणी वाटोळं केलं? हेच आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी एकदा इकडे थांबायचं, एकदा इकडे थांबायचं, दोघांनी एकावर दिसून मारायचं. वास्तव एकच आहे, हे तुम्हालाही माहित आहे. फक्त मी बोलतोय, मी फक्त बोलतोय. आलं लक्षात? ही काळूबाळूची लढाई आहे, हे ध्यानात ठेवा. एक तर ते असेल ते तुझ्या घरात, आणि तुझ्या घरात नसेल तर ते माझ्या घरात. तिसरा एका कामा नाही, तिसरा एका कामा नाही. गोर गरिबाच्या घराला आग लागली पाहिजे, तू सुखात झोपला पाहिजे, मी सुखात झोपला पाहिजे. मी ओरडायचं माझा बाप मारला, याला ओरडायचं माझा काही संबंध नाही, मी एवढं उभा केलं ह्यानं मातीत घातलं. एकाच लाईनीचे सगळं. अरे तुमच्या घरातलं भांड, तुमच्या घरातलं भांड माझ्या शेतकऱ्याचे संसार तुम्ही रस्त्यावर का आणायला लागले? हे घरगुती भांडण आहे. तुमचं घरगुती भांडण माझ्या सर्व शेतकऱ्याला देशोधडीला लावलं तुम्ही. हे किती दिवस? 1 वर्ष, 2 वर्ष, 10 वर्ष, 12 वर्ष, 3-3 पिढ्या, 15 वर्ष. अरे माझ्या पोराला सुद्धा नातू झाला आता, आणि तुमचंच ऐकायचं का? आणि किती दिवस ऐकायचं? याचा कुठंतरी माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यानं जाब विचारला पाहिजे. आणि ज्या वेळेस जाब विचारा त्यावेळेस एकच गोष्ट विचारली पाहिजे, विकासाचं काय? विकास. आमची लेकरं सन्मानानं माघारी कधी येतील? पुणे, मुंबई, ठाण्याला जे काय दोन घास साठी गेलेले आहेत, देशोधडीला लागले, त्यांचं काय? ते म्हणजे आम्ही देशोधडीला लागलो. कसे कसे? आता ह्यांचे लेकरं बाळ पुणे मुंबईला थांबायला पाहिजे का? तुमचं रक्त पिऊन ज्या प्रॉपर्ट्या तिकडे गेलेले आहेत त्या सांभाळायला पाहिजे नाही का? म्हणून ह्यांचे लेकरं बाळ तिकडं आणि आपले लेकरं बाळ, आपला बाप इथं शेतात राबतोय, त्याला एक दोन बाया कामाला लावल्या, दोन मजूर कामाला लावले, खतं आणायची, त्यासाठी पैसा द्यायचा म्हणून आपले लेकरं बाळ तिकडं दुसऱ्याचं छत्र उचलायला.
हे कुठंतरी थांबलं पाहिजे.